नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे पाईपलाईनचे पैसे कसे मिळवायचे आहे. सरकारनं नवीन योजना सुरू केलेली आहे. हे जे पाईप दिसतात तुम्हाला, हे बघा, हे जे पाईप दिसतात याच्यावरती मीटरवरती पैसे तुम्हाला मिळतात. मीटरवर, एका मीटरवर पैसे मिळतात. ठीक आहे. तर याच व्हिडिओ संदर्भात पूर्ण माहिती सांगणार आहे, डॉक्युमेंट सांगणार आहे, सर्व गोष्टी सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितला इतर कुठलाच व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. तर कोपऱ्यात घंटे आहे, तर घंटे पण करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे कोणी शेतकरी मित्र असतील तर त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सअपवरती व तुमचे जे ग्रुप असतील त्या ग्रुपवर सुद्धा व्हिडिओ टाका. ठीक आहे. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा केला नसेल तर अजून. ठीक आहे. बघा तर मित्रांनो, सरकारने हे जी या योजनेअंतर्गत जे पाईपलाईन अनुदान आहे मित्रांनो, तर तुम्हाला पाईप घेण्यासाठी या ठिकाणी सरकार पैसे देते. तर किती देते, काय देते सगळं सांगणार, काहीच काळजी करू नका. देखा बघा मित्रांनो, एक पी व्ही एच डी नावाचा पाईप असतो, त्याच्यासाठी पन्नास रुपये पन्नास रुपये प्रति मीटर रुपये अनुदान मिळते या योजनेअंतर्गत. ठीक आहे. आणि जे पी you see pipe आहे त्या पी you see पाईपवरती पस्तीस रुपये मीटर अशा प्रमाणे पैसे मिळतात. तर माझ्या मते जो चांगला पाईप आहे, ज्याच्यावर जास्त पैसे मिळतात तो पाईप तुम्ही घ्या. ठीक आहे. तर अजून आता हा फक्त सरकारने निर्णय घेतला, अजून सुरू वा वाटप व्हायचं बाकी आहे. परंतु मी तुम्हाला आधीच सांगून देतो, जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट आधीच माहिती होईल. कारण वेळेवर मग कसं तुम्हाला डॉक्युमेंट माहिती नसतात, वेळेवर तुम्हाला कोणी सांगणार नाही, वेळेवर तुमचा नंबर लागणार नाही, वेळेवर काही प्रॉब्लेम येऊन जाईल. म्हणून आधीच मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. जे पाईपलाईनवरती अनुदान भेटणार तुम्हाला, ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचा पाईप राहणार आहे. तर या पाईपवर तुम्हाला अनुदान भेटणार आहे. आता याच्यात डॉक्युमेंट काय काय लागतील, तर अजून तर याची माहिती आली नाही पूर्ण, काय काय डॉक्युमेंट लागतील, कुठे भेटतील. तर तुम्ही एक वेळा फक्त एक काम करा, तुम्ही जे ग्रामसेवकाला विचारून बघा या योजनेबद्दल. जर त्यांनी सांगितलं नाही तर समजून जा अजून योजना अंमलात या यायची राहिली. ठीक आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला पाईप घेण्यासाठी सरकार पैसे देते, पन्नास टक्के अनुदान देणार आहे. म्हणजे जर सहा लाख रुपयाचा तुम्हाला सहा लाख रुपये खर्च असेल तर तीन लाख रुपये सरकार देऊन टाकेन. तुम्हाला जर मित्रांनो याच्यात शं एक लाख रुपये खर्च राहील तर पन्नास हजार सरकार देईल. तुम्हाला जर दहा हजार खर्च आला तर पाच हजार सरकार देईल. अशा प्रकारची योजना आहे. आता किती ख पाईप खरेदी करायचं आहे तुमच्यावरती आहे. तर तुम्हाला हे बघा, सर्वात बेस्ट उपाय ग्रामसेवक आणि बी डी ओ या दोन आणि तहसील कार्यालय, तहसील नाही, योजनांच्या बाबतीत पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. इथे जर काम नाही झालं ना, काळजी करू नका. ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावर अधिकाऱ्यांना किंवा त्या माणसांना त्या ठिकाणी या योजनेची माहिती देऊन तो फॉर्म भरून घ्यायचा. तर माझ्या मते तरी अजूनही योजना काही अंमलात आली नाही, म्हणजे सुरू झाली नाही आहे.
हे फक्त वरून आदेश आलेला आहे. तर मी फक्त तुम्हाला आधी सांगून ठेवत आहे, जेणेकरून वेळेवर धावपळ झाली नाही पाहिजे, वेळेवर डॉक्युमेंट चुकले नाही पाहिजे. तर डॉक्युमेंट सांगतो मी तुम्हाला कोणते महत्त्वाचे आहेत ते लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला असे डॉक्युमेंट सांगणार आहे की जे प्रत्येक सरकारी योजनेसाठी आवश्यक आहे. हे बघा, तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं बँकेचं आपलं वोटर I D, मतदान कार्ड, त्याच्यानंतर मित्रांनो बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर एक फोन नंबर जो बँकेशी लिंक आहे, जो आधार कार्डशी लिंक आहे व एक तो चालू फोन नंबर आहे व सर्वीकडे तो एकच फोन नंबर आहे असा फोन नंबर, ठीक आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर शेती असेल तर सातबारा उतारा, नंतर आठ अ नावाचा फॉर्म असते तो, त्याच्यानंतर मित्रांनो डोमिसियल लाग तिथं नोकरीच्या वेळेस लागते म्हणा, ते लागत नाही. अधिवास प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा म्हणून लाईनचं बिल, अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील, ठीक आहे. आणि सहीचं काम जर पडलं तर ग्रामसेवकाची सही लागू शकते किंवा तलाठ्याची सही लागू शकते काम पडलं तर, ठीक आहे. फक्त फोन नंबर एकच ठेवा तुम्ही सर्वीकडे. बाकी काही बी अडचण आली तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, तुम्हाला रिप्लाय भेटेल. आणि सहसा अशी जर सरकारी योजनेसंदर्भात जर फॉर्म निघले का बा फॉर्म किंवा फॉर्म भरायचे का, तर मी तुम्हाला वेळोवेळी सांगतो कधी फॉर्म निघले की नाही निघले, त्यासाठी फक्त माझा व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जवळचे जे ग्राहक सेवा केंद्र आहे तिथं भेट द्या आणि तिथं हे योजना सुरू असेल तर फॉर्म भरून टाका. पण अजून ते आले ना मार्केटमध्ये माझ्या मते, ठीक आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारची योजना आहे. पाईप घेण्यासाठी सरकार पैसे देते. मी याच्या आधी विहिरीतल्या मोटरवर पैसे भेटतात, अनुदान भेटते, ट्रॅक्टरवरती अनुदान भेटते, विहीर बांधण्यावर परिणाम भेटते, शेताला कुंपण बांधतो त्याच्यावर अनुदान भेटते. अशा खूप गोष्टी आहेत पण लोकांना माहिती नाही. म्हणून म्हणून वारंवार म्हणतो तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणून मित्रांनो तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटी ऑन करून ठेवा आणि लाईक करा, ठीक आहे. चला तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.